हॅलो एव्हरीवन, मी श्रुती. स्वागत आहे तुमचं AGC स्पोर्ट्सच्या ऑफ the field या आपल्या podcast वर. तर मित्रांनो, आज आपल्यासोबत आहेत batsman कम all-rounder आणि ज्यांनी MPL सारख्या मोठ्या स्पर्धेत आपलं नाव कमावलं आणि प्लेअर ऑफ the मॅचचं किताबही पटकावलं, ते अद्वय शिधये. चला त्यांच्याशी गप्पा मारू. हॅलो सर, कसे आहात?
मस्त. How are you?
I am fine sir. मग सध्या काय चालू आहे? प्रॅक्टिस कशी चालू आहे?
चालू आहे आता, ऑफ सीझन आहे, सो पाऊस असल्यामुळे इंडोर प्रॅक्टिस चालू आहे दररोज.
मग प्रॅक्टिस कुठे करताय सध्या?
मी सध्या स्केल अप क्रिकेट अकॅडमी म्हणून आहे वारजेला, तिकडे प्रॅक्टिस करतो.
मग सुरुवातीपासूनच तुम्ही क्रिकेट खेळत होता का आधी कोणता दुसरा स्पोर्ट आवडायचा?
म्हणजे अराउंड मी जेव्हा 12-13 वर्षाचा होतो तेव्हापासूनच क्रिकेट बघायचो, टीव्हीवर मॅचेस बघायचो आणि आपल्या सोसायटीत खेळायचो. तर असं कुठेतरी वाटलं की मी खेळीन चांगला. तर माझ्या घरच्यांना पण वाटलं की अरे हा आता त्यातल्या त्यात सोसायटीमध्ये चांगला खेळतोय, तर ह्याला कुठेतरी अकॅडमीमध्ये टाकू. तर मग मी जॉईन केली अकॅडमी आणि मी असं जरा आवड निर्माण व्हायला लागली मला आणि मग तेव्हापासून अंडर 14पासून मी खेळतोय क्रिकेट.
म्हणजे अंडर 14ला तुम्ही प्रॉपर जॉईन केलं क्रिकेटला.
हो, अंडर 14ला मी खेळायचो. तसं बघायला गेलं तर असं म्हणू शकतो की त्यानंतर 2 वर्षांनी मी प्रोफेशनली क्रिकेट खेळायला लागलो, की थोडंसं आयडिया यायला लागली की कसं असतं, काय प्रोसेस असते, प्रोफेशनली किती फरक पडतो प्रोफेशनल आणि असं ॲज अ हॉबी खेळण्यामध्ये. सो असं म्हणू शकतो की अंडर 16पासून मी प्रोफेशनली खेळायला लागलो.
ओके. म्हणजे सुरुवातीपासूनच घरचे सपोर्ट करत होते, पाठिंबा होता घरच्यांचा.
हो, त्यांचं आत्तापर्यंत पण आहे.
आता ओके. मग कोच कोण होते तुमच्या स्टार्टिंगपासनं आणि त्यांची केवढी इम्पॉर्टन्स आहे पूर्ण जर्नीमध्ये?
संदीप चव्हाण सर म्हणून आहेत, ते वेरॉक वेंगसरकर क्रिकेट अकॅडमीचे हेड कोच होते.
हं.
तर त्यांनी मला तिकडे सिलेक्शनला पाठवलं.
हं, हं, हं.
तर मी अंडर 16ला तिकडे मी सिलेक्ट झालो आणि मग पुढचे 3-4 वर्ष मी वेरॉकलाच प्रॅक्टिस करायचो. आणि मग आफ्टर that also ते सोडून, वेरॉक सोडल्यानंतर मी परत त्यांच्याकडेच परत प्रॅक्टिस करतोय. आता मी जे म्हणलं की मी स्केल अपला प्रॅक्टिस करतो वारजेमध्ये, ती त्यांचंच व्हेंचर आहे, मी त्यांच्याकडेच प्रॅक्टिस करतो.
म्हणजे सुरुवातीपासून आत्तापर्यंत एकच कोच आहेत.
हो.
ओके. आत्तापर्यंत सुरुवातीपासून आत्तापर्यंतच्या पूर्ण प्रवासाबद्दल काय सांगाल?
समज असं मागे बघितलं तर ॲज I said की अंडर 16पासून मी क्रिकेट खेळतो आहे, तर माझे ज्या हिशोबाने ॲम्बिशन्स होते की मी जे केलं पाहिजे होतं, काही काही ठिकाणी असं येतं की ही ही XYZ गोष्ट लवकर झाली पाहिजे होती जेणेकरून चांगलं झालं असतं, किंवा असे काय काय भरपूर थॉट्स येतात डोक्यात. बट आत्ता असा विचार केला तर मी एका फिलॉसॉफीमध्ये खूप मानतो की जे काय होतं चांगल्यासाठी होतं, किंवा जे काय होतं एक रिझन असतो त्याच्यामागे, everything happens for a reason. तर तसं पॉझिटिव्हली घेतलं तर मग ऑल इन ऑल मी म्हणेन की it is a decent process, चांगली म्हणजे चांगली जर्नी आहे. Let's see आता पुढे काय होतं.
मग आत्तापर्यंत काय काय स्ट्रगल्स फेस केले तुम्ही आणि फेस कसं केलं सगळ्या स्ट्रगलला?
स्ट्रगल्सबद्दल बोलायचं झालं तर आता म्हणजे भरपूर आपण व्हिडिओज बघतो, भरपूर आपण लोकांचे हे ऐकतो कॉन्व्हर्सेशन्स किंवा podcast फॉर that matter, की स्ट्रगल्स म्हणल्यावरती लोकांच्या डोळ्यासमोर फायनान्शियल स्ट्रगल्स किंवा लक्झरियस लाईफस्टाईल नाही, नेसेसिटीज नसतात काही लोकांकडे, किंवा एकदम असं हे असे स्ट्रगल्स देवाच्या कृपेने मी नाही फेस केले. बट असे भरपूर लोक आहेत जे रिलेट करू पण शकतील मला, आणि असे भरपूर आहेत जे म्हणतील की अरे हे स्ट्रगल्स काय स्ट्रगल्स आहेत का. बट आजकाल तुम्ही बघताय की अपार्ट फ्रॉम फायनान्शियल आणि हे असे स्ट्रगल्स, मेंटली लोकांना खूप स्ट्रगल्स आहेत. सो जे म्हणतात की मेंटली टफ राहणं किंवा मेंटली खूप त्रास होतोय लोकांना, तर त्या हिशोबाने मी म्हणू शकतो की तसे स्ट्रगल्स मी जास्ती फेस केलेत in my journey. As I told you की घरच्यांचा मला सपोर्ट होताच कायम for cricket in terms of everything, financial, emotional सगळं. बट एक पॉईंट असा येतो आपल्या लाईफमध्ये की तुम्हाला मेंटली टफ राहायला लागतं. खूप रिझन्स आहेत ज्यांनी तुम्ही थोडेसे असे एका ह्याच्यात जात असता, खोलात जात असता मेंटली, की नेगेटिव्ह थॉट्स येतात डोक्यात, स्वतःला आपण डाऊट करायला लागतो, आणि तुम्ही त्या खोलात जात राहिले की तुम्हाला असं वाटतं की आपण खूपच आत गेलोय, आणि मग that leads to depression वगैरे अशा गोष्टी. म्हणजे देवाच्या कृपेने डिप्रेशन वगैरे अशा काही गोष्टीमध्ये थ्रू मी गेलो नाही, बट there have been म्हणजे खूप मेंटली मी खूप स्ट्रगल्स फेस केले इन my journey असं म्हणू शकतो.
मग तेव्हा काय केलं, म्हणजे उपाय का काढलात और कोणती अशी व्यक्ती होती का ज्याच्यामुळे तुम्ही बाहेर पडलात त्या सगळ्यामधून?
तर तसं बघायला गेलं तर मी माझ्या फ्रेंड्सशी खूप बोलतो, म्हणजे मी शेअर करतो.
तर माझी एक मैत्रीण आहे रेवली, माझा मित्र एक जॉन्टी म्हणून, त्याला आम्ही जॉन्टी म्हणतो, त्यांच्याशी मी खूप बोलतो, कारण त्यांना माहिती आहे माझी जर्नी, त्यांनी बघितली आहे पहिल्यापासून. सो माझं जे काय छोटं मोठं काय मला असं वाटत असेल की प्रॉब्लेम्स आहेत लाईफमध्ये, ते मी त्यांच्याशी शेअर करतो. त्यांनी जरी काही सोल्युशन्स दिले नाही तरीसुद्धा असं वाटतं की अरे काहीतरी आपल्याला सोल्युशन मिळत आहेत, किंवा त्यांच्याशी शेअर करून असं वाटतं की अरे त्यांना जे बोलायचं आहे ते घेऊन असं वाटतं की अरे ठीक आहे, कोणतरी आपलं ऐकतंय. सो कारण हेच गोष्टी आपण क्रिकेटर्सशी डिस्कस केले तर मग ते रिलेट तर करू शकतात, but everybody is playing the same sport आणि आपण त्याच एका स्पोर्टमध्ये कॉम्पीट करतोय. पण म्हणून मी जास्ती करून हे सगळ्या गोष्टी अशा लोकांशी शेअर करतो, पहिल्यापासून करत आलो आहे, ज्यांचा क्रिकेटशी इतका संबंध येत नाही, बट they know की एखादा क्रिकेटरच्या डोक्यात काय चालू असेल किंवा एखादा cricketer if is facing some problems mentally तर ते काय असतील, मग मी त्यांच्याशी शेअर करतो. अजून माझा एक काका आहे शेखर काका म्हणून, he has played a lot of cricket, Shekhar Gokhale नाव आहे त्यांचं, तर त्यांच्याशी मी शेअर करतो गोष्टी. So I think he is one of the best mental coaches. So मी त्यांच्याशी शेअर करतो, त्यांचे इनपुट्स मला खूप मॅटर करतात. व्यंकट सर म्हणून माझे एक सर आहेत, he has played a lot of cricket in Mumbai, so त्यांच्याशी मी डिस्कस करतो गोष्टी. सो त्यांच्याशी गोष्टी डिस्कस केल्यावरती असं कुठेतरी वाटायला लागतं की अरे हे खूप सोपं आहे, बट आपण एवढा ओव्हरथिंक करतो, आपण एवढे विचार करतो, आपण कुठल्या ना कुठल्या तरी विचारामध्ये असे जात राहतो, त्यामुळे आपण तिथे फसतो. पण हे गोष्टी असे डिस्कस केल्यावरती कळतं की if we आपण समज त्या झोनमध्ये राहिलो, ते जे बोलतायत ते जे सांगतायत त्या झोनमध्ये, तर कुठेतरी आपण सस्टेन करू, इझी होईल सगळं.
हे तर तुमचे फ्रेंड्सबद्दल और तुमच्या मेंटर्सबद्दल झालं. जे क्रिकेटमध्ये नाही आहेत, म्हणजे तुमच्यासोबत क्रिकेटमध्ये नाही आहेत, मग क्रिकेटच्या फ्रेंडबद्दल काय सांगाल?
हो. हो.
क्रिकेट थ्रू जे तुमची फ्रेंडशिप झाली आहे त्याबद्दल काय सांगाल?
क्रिकेट थ्रू आता कसं पुण्यात मी म्हणलं गेले 10 वर्ष तरी क्रिकेट खेळतो, तर पुण्यातले माझे खूप मित्र झाले, आम्ही एकत्र खेळलो, एकमेकांच्या अगेन्स्ट खेळून, सो असे खूप मित्र आहेत. पण मला एक पॉईंट इथे बोलायला असं आवडेल की कसं आहे, 5-6 वर्षापूर्वी आता तुम्हाला माहिती आहे इन्व्हिटेशन्स वगैरे असे टुर्नामेंट्स हे वर्षानुवर्ष होत आलेत महाराष्ट्र क्रिकेटमध्ये. तर एक 5-6 वर्षापूर्वीपर्यंत असं होतं की तेवढीच एक टुर्नामेंट व्हायची इन्व्हिटेशन, मग त्यानंतर कॅम्प लागायचा आणि तेव्हा डिस्ट्रिक्टची वेगळी टीम असायची, मग पुण्यातल्या क्लब्सची एक वेगळी टीम असायची. सो डिस्ट्रिक्टचे वेगळे पोरं त्यांच्या टीममध्ये, पुण्यातली पोरं वेगळ्या टीममध्ये असं.
तर तेव्हा ते एक असं अंतर असायचं, डिस्ट्रिक्टची पोरं वेगळी, पुण्यातली पोरं, मग त्यांचा एक ग्रुप, ह्यांचा एक ग्रुप असं. बट आता महा T20 सुरू केलं आहे महाराष्ट्र क्रिकेटनी, मग MPL गेले 3 वर्ष होतं आहे, अजून कॉर्पोरेट ट्रॉफी वगैरे सुरू केली. सो ह्याच्यामध्ये कसं आहे की सगळे पोरं एकत्र येऊन खेळत आहेत. तर मग मला आत्ता खरंच आहे म्हणजे डिस्ट्रिक्टचे आधी असं होतं की फक्त हेच पोरं मित्र, तर आता मी असं म्हणू शकतो की जे फॉर एक्झाम्पल संभाजीनगरचे आहेत, नाशिकचे आहेत, इकडचे हे पण माझे खूप चांगले मित्र झालेले आहेत आता ड्यू टू क्रिकेट, आणि त्यांच्याशी मी खूप खूप चांगला रॅपो मेंटेन करतो.
आता तुम्ही बोललात MPLबद्दल, मग MPL पण तुम्ही खेळलात, आत्ताची पण त्याच्या 2023ची पण, त्यात पण मॅन ऑफ the match जिंकलात तुम्ही, मग त्याबद्दल काय सांगाल?
हो. हो.
तिथला एक्सपिरियन्स कसा होता?
ॲक्च्युली ह्या वर्षी मी ॲज अ इंजुरी रिप्लेसमेंट म्हणून आलो. फॉर्च्युनेटली माझ्यासाठी ती एक चांगली गोष्ट झाली की फर्स्ट लेग संपला होता मॅचेसचा, पहिले 5 मॅच संपले होते आणि त्यानंतर मला संदीप सरांचा फोन आला की सॉरी, तुला जॉईन करायची टीम म्हणून. तर मी प्रिपेअर्ड तसं बघायला गेलं तर होतो पण आणि नव्हतो पण. मी मॅचेस बघत होतो. माझं काय काम होतं म्हणजे बेसिकली घरी मॅचेस बघणं, ऑनलाईन जिओ हॉटस्टारवर दिसत होते मॅचेस, आणि काय नव्हतं बोलवलं मला, मी अनसोल्ड होतो. सो मॅचेस बघत होतो ॲज अ एंटरटेनमेंट पण, आणि असं बघत पण होतो. माझे मित्र खेळत होते, सो मला त्यांचे मॅचेस बघायला ऑब्व्हियसली मला आवडेल, सो मी बघत होतो. आणि साईड बाय साईड थोडंसं असं पण होतं की समज मला बोलवला, एक होप असते की if you are gone unsold, me injured आहे आणि अनसोल्ड आहे तर गोष्ट वेगळी की मला माहिती आहे मी खेळूच नाही शकणार आहे परत. बट रिप्लेसमेंटचं आपण आता IPLमध्ये पण बघतो की एखाद्याला मधनंच बोलवला, फॉर एक्झाम्पल मयंक अगरवालला बोलवला ह्या IPLला, he ended up winning the trophy. So ते काही पण होऊ शकतं. सो माझ्या डोक्यात एक होप होती की मे बी बोलू शकतात. सो मी मॅचेस बघायचो, विकेट कसं प्ले करतंय, कोण कसं खेळतंय, कोणाचे सध्या विकेट्स घेतंय, कोण रन करतंय. तर मग तसं मला बोलवलं आणि पहिलीच मॅच मी आदल्या दिवशी रात्री 8 वाजता आलो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजता ग्राउंडवर होतो. ती मॅच खेळलो, त्या मॅचला अनफॉर्च्युनेटली लवकर आऊट झालो आणि त्याच्या पुढची मॅच मी खेळलो आणि मी मॅन ऑफ the match होतो. सो ते सगळं माझ्या माइंडमध्ये सगळं असं ते प्ले झालं त्या मॅचनंतर रात्री रूमवर जाऊन की आत्ता 2-3 दिवसापूर्वी तू कुठे होतास आणि आत्ता कुठे आहेस, सो आता you need to work hard. So हे सगळं माझ्या डोक्यात प्ले होत होतं. तशी ती हे होती.
त्याच्या आधी पण तुम्ही ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये T20च्या ह्याच्यात तुम्ही हायेस्ट स्कोअर केलेला 200 समथिंग, मग त्याबद्दल काय सांगाल?
हो. हो.
ॲक्च्युली महाराष्ट्र MPL झालं, MPL किंवा इन्व्हिटेशन्स, महा T20 हे जे सगळे MC affiliated जे टुर्नामेंट्स आहेत ते सोडून इतर महाराष्ट्रात प्रोफेशनल लेदर बॉल क्रिकेटचे असे टुर्नामेंट्स, कॅश प्राईज टुर्नामेंट्स असतील, लोकल टुर्नामेंट्स असतील, ते होत राहतात. ते all over Maharashtra, even outside Maharashtra पण लोक ॲज अ प्रोफेशनल येऊन ह्या टुर्नामेंट्स खेळतात. तर दरवर्षी एक टुर्नामेंट होते बारामती स्टेडियमवर. तर ती टुर्नामेंट मी मागच्या 4 वर्षापूर्वी ती टुर्नामेंट खेळलो. मी दरवर्षी खेळतो, पण 4 वर्षापूर्वी जेव्हा ती टुर्नामेंट झाली होती त्या टुर्नामेंटमध्ये मी 69 बॉलमध्ये 221 रन केले होते. सो तो एक रेकॉर्ड होता की highest individual score by any batsman in professional leather ball cricket. तर महाराष्ट्रात तरी कोणी 221 रन केले नाही आहेत प्रोफेशनल लेदर बॉल क्रिकेटमध्ये. आणि it may be any tournament, म्हणजे ती स्टेट लेवलची असो किंवा क्लब लेवलची असो, तर तसा तो एक रेकॉर्ड होता.
मग तेव्हाची फिलिंग काय होती जेव्हा तुम्हाला ती मॅच म्हणा किंवा तुम्हाला हायेस्ट स्कोरचा रेकॉर्ड तुम्ही बीट केला, तेव्हाची फिलिंग काय होती?
पहिली गोष्ट म्हणजे मला हायेस्ट स्कोअर किती आहे की किती होता हे माहितीच नाही. मला अजूनही माहीत नाही की त्याच्या आधी कोणी किती रन केले होते. बट एवढं नक्की माहिती आहे की T20मध्ये 200 करणं ही सोपी गोष्ट नाही आहे आणि ती कोणी म्हणजे खूप कमी लोकांनी केली असेल रादर. तर ते स्टेडियम एकतर प्रॉपर स्टेडियम आहे तिकडे, आपले रणजी ट्रॉफीची पण मॅच झालेली आहे तिकडे बारामतीच्या स्टेडियमवर. तर मी खेळत होतो आणि जसे माझे बॅटला लागत होते, आमचे सर पण म्हणले की खेळत राहा फक्त. सो मी येतोय म्हणजे खेळतोय, म्हणजे ते सिक्सेसच जात होते. So the whole match was असं की मी सिक्सच मारतोय, ते सिक्सच जाते. सो मी त्या फ्लोमध्ये खेळत राहिलो, खेळत राहिलो आणि एका पॉईंटला येऊन कळलं की अरे तू 200च्या आसपास पोहोचलाय आणि अजून 2-3 ओव्हर राहिलेत. तेव्हा मला रिअलाईज झालं की अरे आपली 200 होणार आहे. मग तेव्हा असं झालं की अरे T20मध्ये 200, बरं ठीक आहे. मग ती 200 झाली आणि त्यानंतर मला रिअलाईज झालं म्हणजे मित्र टीममेटशी बोलून, सरांशी बोलून की ही एक अशी रेअर गोष्ट आहे. म्हणजे ती कुठलीही टीम, सर मला म्हणले की कुठलीही टीम असो, 200 करणं is a very big thing. So तेव्हा ते मला रिअलाईज झालं की अरे 200ची फिलिंग काय आहे. इथे एक टुर्नामेंट होते कॅश प्राईज, त्या टुर्नामेंटमध्ये पण मी परत 200 केला, 209 रन केले होते. सो बेसिकली T20 टुर्नामेंट्समध्ये माझे 2 200 आहेत.
T20मध्ये 200 करणं खूपच मोठी अचीवमेंट आहे.
हो.
आता MPLमध्ये पण दुसऱ्यात म्हणजे ज्या दिवशी आला दुसऱ्याच मॅचमध्ये तुम्हाला मॅन ऑफ the match भेटलेला.
हो.
As a cricketer physical fitness तर इम्पॉर्टंट आहेच, मग मेंटल फिटनेस केवढा इम्पॉर्टंट आहे?
मेंटल फिटनेस खूप इम्पॉर्टंट आहे. फिजिकल फिटनेस तसं बघायला गेलं तर सगळेच करतायत आजकाल.
आपले जे इन्स्पिरेशन्स आहेत विराट कोहली वगैरे, त्यांनी ते स्टँडर्ड खूप हाय सेट करून ठेवलं आहे. सो फिजिकल फिटनेस असा कुठलाच प्लेअर नसेल आत्ता बडिंग क्रिकेटर किंवा कोणी की जो करत नसेल. बट मेंटल फिटनेसमध्ये जे सगळं येतं की मेडिटेशन किंवा एका ठिकाणी फोकस करणं किंवा त्याच्यासाठी ते खूप हेल्प करतं आत्ता. आणि ते पण आत्ता खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहे. मी जसं माझ्या स्ट्रगल्सबद्दल बोललो की there are people की मेंटली खूप स्ट्रगल्समधनं चाललेत, तर त्यांच्यासाठी पण मेंटल फिटनेस हा मला वाटतं फिजिकल फिटनेसहून जास्त इम्पॉर्टंट आहे. कारण क्रिकेट जेव्हा तुम्ही जेव्हा प्रॅक्टिस करता तर प्रॅक्टिसमध्ये तुमचा फिटनेस नॅचरली होतोच आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की यार तुम्हाला फॉर एक्झाम्पल एखादा 140 145नी टाकलेला बॉल तुम्हाला समज चांगला मारायचा आहे, तर तुम्हाला फिजिकल फिटनेस लागणार आहे, तर ते तुम्ही करणार आहे. बट असं पण आहे की तुम्हाला समज तोच बॉल खेळायचा आहे तर तुम्हाला तेवढंच स्टील राहायला लागतं, तुम्हाला तेवढंच फोकस राहायला लागतं. तर त्यासाठी मेडिटेशन झालं किंवा असे जे काय मेंटल स्किल्स आहेत ते करणं मला वाटतं खूप गरजेचं आहे.
आणि इन जनरलच स्पोर्ट्सची काय इम्पॉर्टन्स आहे लाईफमध्ये?
ॲज अ स्पोर्ट्समन मला तर स्पोर्ट्स म्हणजे असं वाटतं की it keeps you going. आणि जे लोक जस्ट ॲज अ हॉबी पण स्पोर्ट्स खेळत आहेत ते पण त्यांच्या लाईफमध्ये खूप जॉली असतात, खूप हॅपी असतात. की तुम्ही जस्ट एक स्पोर्ट्स खेळून, कुठला पण स्पोर्ट्स असेल, क्रिकेट असेल, बॅडमिंटन असेल, फुटबॉल असेल, तुम्हाला खेळून ती एक मजा येते. कुठेतरी एक छोटा कॉम्पिटिटिव्हनेस असतो की अरे चल हा मला म्हणजे फॉर एक्झाम्पल क्रिकेटमध्ये की अरे ह्यानी मला आता छक्का मारला तर आता मी याची विकेट काढतो, किंवा बॅडमिंटनमध्ये ह्यानी मला स्मॅश मारला, मी पुढचा पॉईंट. सो एक छोटीशी कॉम्पिटिटिव्हनेस असली की एक ती स्पोर्ट्समध्ये मजा येते. आणि इन जनरल लाईफमध्ये पण तुम्ही एक जॉली राहता, तुम्ही एक एन्थुझियास्टिक राहता असं मला वाटतं.
आणि क्रिकेट तर तुमचं मेन स्पोर्ट झालंच, क्रिकेटशिवाय कोणते दुसरे गेम्स आहेत का जे तुम्हाला आवडतात, तुम्ही खेळता हॉबी म्हणून?
हो, मी भरपूर गेम्स खेळतो. पण असं म्हणजे आता जसं आत्ता ऑफ सीझन सुरू आहे. ऑफ सीझन सुरू आहे तर बॅडमिंटन झालं. आत्ता नवीन नवीन एक गेम आला पिकल बॉल, तर ते आम्ही मित्र खूप खेळतो. Pickle ball, badminton, football, table tennis. तर हे गेम्स कुठेतरी क्रिकेटमध्ये पण हेल्प करतात हँड I कॉर्डिनेशनसाठी किंवा क्विक फीट मुवमेंटसाठी वगैरे. तर ते आम्ही एन्जॉय करतो खेळायला.
स्पोर्ट्सशिवाय दुसरी कोणती हॉबी आहे का तुमची?
फोटोग्राफी आणि बर्ड वॉचिंग ही माझी हॉबी आहे. म्हणजे लहानपणापासून मी करत आलो आहे. तर म्हणजे क्रिकेट वगैरे सुरू करायच्या आधी मी असे wild life camps, adventure camps, bird watching camps असे खूप करायचो. तर तेव्हा माझ्याकडे कॅमेरा होता, तर मग काही झालं की कॅमेरा घेऊन कुठेतरी टेकडीवर जा, जंगलात जा, पक्षी बघायला वगैरे. मला अजूनही आवडतं, म्हणजे मी खूप एन्जॉय करतो ते.
मग असं आहे का की जर क्रिकेट नाही तर फोटोग्राफी करिअर म्हणून?
होऊ शकलं असतं, you never know, but होऊ शकलं असतं, सांगता येत
आता खूप नवीन नवीन खेळाडू येत आहेत आणि बऱ्याच लोकांना असं वाटू शकतं की क्रिकेटमध्ये खूप कॉम्पिटिशन आहे, मग त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
नाही. मी तरी असा कोणाला सल्ला असा देणार नाही की अरे तुम्ही क्रिकेट खेळा किंवा नका खेळू किंवा बाबा इथे खूप कॉम्पिटिशन आहे किंवा काय. मी स्वतः पर्सनली असा विचार करतो की समज मी असा पॉझिटिव्ह विचार करतो की मी ह्या सर्किटमध्ये ऑलरेडी आहे, क्रिकेटच्या सर्किटमध्ये, आणि मी असा विचार केला की अरे खूप कॉम्पिटिशन आली आहे, तर मग मीच कुठेतरी मागे पडीन. सो मी असा विचार करतो की आपण ऑलरेडी एका लेवलपर्यंत पोचलो आहे. जे बाकी जी कॉम्पिटिशन जे लोकं म्हणतायत की अरे आज खूप कॉम्पिटिशन आहे, ती कॉम्पिटिशन अजून कुठेतरी मागे आहे, तर ती समज वर येते आणि आपण विचार करतो की अरे हे कुठेतरी आपल्या जवळपास पोचले, आपल्या वर गेले, तर मग आपण खालीच जाणार आहे. सो मी असा सल्ला नाही देणार, पण मी सांगेन की माझं अप्रोच असं आहे की मी असं ठेवलं आहे की बाबा पॉझिटिव्ह राहायचं, की मी एका लेवलला पोचलो आहे, त्या लेवलहून अजून वरती जायला मी तो हार्डवर्क करत राहणार, मी ती प्रोसेस जी काय आहे ती फॉलो करत राहणार. मग बाकी कॉम्पिटिशनचं मी विचार नाही करत.
ॲज अ क्रिकेटर तीन अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या तुमच्यात असल्या पाहिजेत? म्हणजे जसं तुम्ही हार्डवर्क सांगितलं, तीन मेन गोष्टी.
तीन मेन गोष्टी मी असं सांगेन की एक म्हणजे कॉम्पिटिटिव्हनेस, दुसरं म्हणजे कॉन्फिडन्स आणि तिसरं म्हणजे नेवर गिव्ह अप ॲटिट्यूड. हे तीन गोष्टी समज असतील. अजून पण भरपूर गोष्टी आहेत, पण मला कुठेतरी असं वाटतं ॲज पर्सनली की मी हे तीन गोष्टी पॉझेस करतो आणि मी हे तीन गोष्टी पॉझेस करतो म्हणून मी कुठेतरी आत्ता सस्टेन करतो इथे आणि पुढे जायचा मी प्रयत्न करतो.
आपली जी ऑडियन्स आहेत, नवीन नवीन खेळाडू आहेत आत्ता, त्यांना काय सल्ला द्याल तुम्ही?
आत्ता जे प्रोफेशनली क्रिकेट खेळायला बघतात किंवा चांगल्या लेवलवर ज्यांना खेळायची इच्छा आहे, ज्यांना खेळायचं ॲम्बिशन आहे, त्यांना मी असं सांगेन की आत्ता खूप चांगला प्लॅटफॉर्म सेट करून दिला आहे महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशननी इन टर्म्स ऑफ टुर्नामेंट्स वगैरे. कारण आधी 5-10 वर्षापूर्वी एक हात दोन टुर्नामेंट्स व्हायचे, सिलेक्शन टुर्नामेंट्स, ज्याच्यातून तुम्ही परफॉर्म केलं तर तुम्ही वरच्या लेवलला यायचा. पण आता दोन सर्वात इम्पॉर्टंट गोष्टी अशा झाल्यात की खूप टुर्नामेंट्स ऑर्गनाईज करतायत आणि दुसरं म्हणजे त्या टुर्नामेंट्सचं लाईव्ह कव्हरेज आहे सगळीकडे. सो तुम्ही समज पुण्यात एक मॅच खेळताय आणि परफॉर्म करताय, तर तुम्हाला तुमची ती match all over India, all over the world लोकं बघतायत की अरे तुम्ही समज फॉर एक्झाम्पल खूप काहीतरी एक्स्ट्रॉर्डिनरी केलं की बाबा 6 बॉलमध्ये 6 छक्के मारले किंवा हॅट्रिक घेतली, तर हे फक्त तुम्हाला इथलेच नाही पण बाहेरचे लोकं पण बघतात. आणि आजकाल क्रिकेट एवढं वाढलेलं आहे की फ्रँचायझी क्रिकेट आहे, ते बघतोय आपण की USAमध्ये क्रिकेट आहे, UKमध्ये क्रिकेट आहे, तर तुम्हाला ॲज अ प्रोफेशनल ते कुठेही बोलू शकतात. आणि तुमचं म्हणजे कव्हरेज थ्रू पण आणि टुर्नामेंट्स एवढे वाढलेत त्याच्या थ्रू पण तुम्हाला खूप स्कोप आहे क्रिकेट खेळायला, तुमचं टॅलेंट दाखवायला, तुमचे रन्स करायला, विकेट्स घ्यायला. सो मला वाटतं आत्ता खूप चांगला प्लॅटफॉर्म आहे आणि तुम्ही हार्डवर्क केला आणि प्रोसेस फॉलो केली तर डेफिनेटली कुठेतरी तुम्ही क्लिक व्हाल.
ओके सर, तुम्ही एवढा वेळ दिलात त्याबद्दल thank you आणि पुढच्या सगळ्या मॅचेससाठी all the best.
Thank you so much.